वाय बाय बाय वाय.
फायनली पोहोचलो आपण गोवाला.
Welcome to Goa Singham.
मस्त छत्र्यांचा हे केलंय डेकोरेशन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आता वाजलेत रात्रीचे एक आणि आम्ही निघालोय गोव्याला जायला. आणि बघू शकता गाडी रेडी आहे. तिथं रुपेश येतोय आणि जितूभाई पण रेडी आहे. गणू आजचा ड्रायव्हर आहे रात्रीचा. आणि आपल्यासोबत अजून एक आपला मित्र जॉईन होणार आहे, प्रेम. तो पण कमानीजवळ पोहोचलेला आहे. आता आपण बॅगा वगैरे भरलेल्या आहेत सर्व गाडीमध्ये आणि थोड्याच वेळात आपण आता निघतोय. चला मग तुम्हाला रस्ता, आम्ही जुन्या रोडने जाणार आहोत, तुम्हाला पूर्ण रस्त्याची डिटेल्स म्हणजे कसा आता रस्ता कसा आहे, कारण आपण पावसाळ्याच्या अगोदर आपण गेलो होतो तेव्हा रस्ता मस्त होते, एकदम भारी होते रस्ता, मक्खन सारखे. आता आता पावसाळ्यानंतर कसे रस्ते आहेत आपण ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सो चला आता आता वायपर मध्ये आपण पाणी टाकतोय. बांधले.
आता कापा मारू का?
गाडी क्लीन करायला घेतली आहे, जरा गाडी क्लीन करतोय आणि मग निघतोय आपण. चला, आपल्याला कसं एकदम जरा हायजीन, आपण हायजीन आहोत एकदम, जरा गाडी चकाचक लागते आपल्याला, म्हणून एवढ्या रात्री गाडी पुसायला घेतली. चला गाईस, आता आपण निघतोय आणि आपला दुसरा मित्र आलाय प्रेम. हाय कर. चला निघतोय आता आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती माते की
मोरया मोरया जय.
गुड मॉर्निंग गाईस, आता वाजलेत सकाळचे पाच आणि आम्ही आता मध्ये कुठेतरी पोहोचलो. आता आपल्याला पण आयडिया नाही, आम्ही झोपले होतो. आणि आता इथून दाखवतोय सहा तासाचा रस्ता दाखवतोय आणि इथले रस्ते एकदम मस्त आहेत. मध्ये मध्ये थोडे खड्डे आहेत, थोडा पावसामुळे थोडे खड्डा खड्डे झालेत, खराब रोड आहेत मध्ये मध्ये, पण तरी पण एक्सप्रेसपेक्षा तर हा चांगला मला वाटला. आणि इथे म्हणजे टोल बिलकुल नाही आहे. आणि आता आम्ही थोडा हॉल्ट घेतला आहे पेट्रोल पंपवर, थोडं वॉशरूम वगैरे जाण्यासाठी. आणि डायरेक्ट आता आपण पोहोचणार आहोत. म्हणजे अकराचा टाइम दाखवतोय, अकरा वाजता रिचिंग टाइम अकरा वाजता दाखवतोय. आपण मध्ये वगैरे हॉल्ट वगैरे घेणार आहोत, तर बारा एक वाजेपर्यंत आपण पोहोचू तिथे. चला मग निघूया आता. सगळे झोपलेले. वा, हा हा ड्रायव्हर, नाईट ड्रायव्हर आमचा एक नंबर गाडी चालवली यांनी. म्हणजे त्यांनी भाईने एक वाजता गाडी घेतलेली, पाच वाजल्या होता. आणि प्रेम काय बोलतो तू? चला गाईस, आता आपण डायरेक्ट भेटूया गोवामध्ये. तर आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे, आता जितेश गाडी चालवणार आहे. सहा वाजलेत. काय आता काय करायचं पावसाचा? यो बघ जोरात पाऊस आहे यो. आता काय करायचं मला सांगा जरा.
अरे मुसळधार पाऊस आहे.
मुसळधार पाऊस, पूर्ण गोवाची वाट लावून टाकलंय पावसाने.
गोवाची नाही, आपली ट्रिपची वाट लागली बाबा.
आता सुपर मार्केटला जे चार छत्र्या जेव.
काय आहे?
बाबा एवढा पाऊस.
अरे.
बरोबर आहे. मारू का?
भाई, ब्लॉग बघता सगळी.
चला, फायनली गाईस आम्ही पोहोचलो गोवामध्ये.
ज्या क्षणाचा वेट केला होता काही महिन्यापासून, तो क्षण आता आलेला आहे.
गणू,
नुकताच आम्ही गोवामध्ये एंटर केलेला आहे. बघूया पुढचे दोन चार दिवस कसे.
आमचं स्वागत ऍक्च्युली गोवाने पूर्ण फुल पावसाने केला होता आणि आता बघतोय तुम्ही मस्त वर आणि एकदम क्लायमेट एक नंबर आहे, सुका सुका. आणि ते नदी बघता तुम्ही. चला.
डायलॉग.
आहे डायलॉग जो.
अरे गणू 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 भाईचा एक डायलॉग आहे तो.
राम रे राम काय अरे काही डायलॉग नाही, काही डायलॉग.
गणू भाईचा एक डायलॉग आहे. अरे बोल, अरे तो लास्ट जरा. हा, बोल.
कोणता डायलॉग पण?
Welcome बोल. अरे बोल ना.
याला कट कर, याला कट कर.
मला काहीच थांब जरा.
हे ठोबारी भर काय बघ, आपल्या ब्लॉग मध्ये जसं आहे तसं आपण आता याला थोबाड बघायला लागतं.
रे.
हा, आता चेहरा बघेल बघा कसं दिसतंय बघ.
लाल होईल ना.
हा. अरे एवढा भारी हिरो आहे. घे.
Welcome to Goa Singham.
पैसा ना जोश पाहिजे, जोश
अरे अजून कधी आता कधी येत.
जोश जोश.
Welcome to Goa Singham.
ये. आणि इथं बघा मस्त मंदिर आहे, रामकृष्ण हरी. याला बोलतात गोवा. Bye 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 bye.
वाई बाय रे.
Finally पोहोचलो आपण गोवाला. चला गाईस, फायनली आपण आता पोहोचलोय. साडे अकरा तास लागले आपल्याला, आता साडेबारा वाजलेत, साडे अकरा तास लागले. आता सामान काढायचं आहे आणि तुम्हाला हॉटेल मी दाखवतोय. आमचं हॉटेल आम्ही इथे बुक केलं, कासा you euphoria हा हॉटेल आहे. आता पहिला सामान खाली करू, त्याच्यानंतर मग पुढे पार्किंग आहे, तिथं पार्किंग करून आपण फ्रेश वगैरे होऊन नंतर मग बाहेर जाऊया. चलो.
कसल्या विचारात आहे? करू ना.
नाही राहून दे, चल आपल्याला हे करायचं आहे ना.
चल, आपला फर्स्ट फ्लोअरला आहे ना? हम्म. चला, आपला फर्स्ट फ्लोअरला आहे रूम. चला गाईस, आता आपण झालो रेडी आणि आता आपण लंच साठी चाललोय बाहेर. लंच करूया, त्याच्यानंतर आपण आराम करणार आहोत थोडा, कारण अं, काल आपण बारा एक वाजता निघालेलो आणि आता आपण पोहोचलोय. रेडी होऊन आता थोडा खाऊ आणि त्याच्यानंतर आराम करू. त्याच्यानंतर संध्याकाळी आपण जाणार आहोत बाहेर. चला चला गाईस, आता आपण आलोय फ्लोरेंटाईन रेस्टॉरंटला. तुम्हाला माहितीच आहे, आपला फेवरेट आहे. तर आता इथे आपण लंच करणार आहोत, त्याच्यानंतर मग आपण हॉटेलला जाऊन आराम करणार आहोत. चला, पार्किंगच पार्किंग आहे. त्याला बोलो. मस्त छत्र्यांचा हे केलंय डेकोरेशन. चला, आता आपण जाऊया, लंच करूया, त्याच्यानंतर डायरेक्ट हॉटेलवर जाऊया, थोडा आराम करूया. चलो. चला गाईस, आता आपलं जेवण झालंय. आता आपण चाललोय रूमवर. रूमवर थोडा आता आपण रिलॅक्स करणार आहोत. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण निघतोय, कुठल्या तरी बीचवर जाऊ आपण, एक्सप्लोर करू नवीन बीच. चला मग भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. चलो, बाय. चला गाईस, आता आपण निघतोय शॅकवर जायला, कारण आता आपण थोडा आराम केलेलाच आहे आणि तिथे शॅकवर जाऊन पण आपण थोडा रिलॅक्स होणार आहोत, कारण आज पहिलाच दिवस आहे. सो चला, आता आम्ही सर्व झालो रेडी. चला जाऊया आता शॅकवर. आणि आमचा रूम बघता तुम्ही, आम्ही to be H K apartment पूर्ण बुक केलं आहे. हा हॉल आहे पूर्ण मोठा आणि इथे किचन आहे. हा एक बेडरूम आहे आणि हा एक बेडरूम आहे. चला मग डायरेक्ट भेटूया शॅकवर. आम्ही आता इथे रिलॅक्स करतोय मस्तपैकी. बघा, समोरच पाणी भरती आहे आज आणि इथे मस्तपैकी आम्ही बसलोय. गाईस, आता आपण आलोय बागा बीचला. आपण याच्या अगोदर गेलो होतो कलंगूट बीचला. कलंगूट बीचला आपण क्राऊड काहीच नव्हता, पण तिथे पार्किंगचे पैसे दोनशे रुपये, म्हणजे तिथे लुटमारीच चालू आहे. दोनशे रुपये पार्किंगचे चार्जेस आहेत आणि काहीच तिथे क्राऊड पण नाहीये. आणि इथे आता आम्ही आलो बागा बीचला. बागा बीचला पण काही क्राऊड नाहीये जास्त आणि तुम्ही पाणी बघू शकता, फुल आज भरती आहे आणि आम्ही इथेच रिलॅक्स करतो थोडा. आणि हा टाइम एक नंबर आहे, कारण इथे क्राऊड आहे ना, म्हणजे या टायमाला क्राऊड भरपूरच कमी आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण बीच एकदमच क्राऊड कमी आहे. आता आम्ही थोडं इथे रिलॅक्स करतोय, त्याच्यानंतर मग आम्ही दुसऱ्या प्लेसला जाणार आहोत. चला मग.
बघू शकता तुम्ही, क्राऊड एकदमच कमी आहे. मस्त वाटतं पण. चला गाईस, आता आपला स्टार्टर वगैरे खाऊन झालेलं आहे. आता आपण चाललो जेवायला, दुसरीकडे चाललोय. आणि इथे वाईब एक नंबर आहे बघा, मस्त. इथे पाणी बघा. आता आपण निघतोय दुसऱ्याकडे जायला. थोडा आता तिथे जेवून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण हॉटेलला जाणार आहे.
आलोय बाहेर.
चलो मग भेटूया डायरेक्ट दुसऱ्याकडे. बाय. चला गाईस, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये आणि उद्याच्या व्लॉग मध्ये आपण कव्हर करणार आहोत साऊथ गोवा. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.